कची नाव करती? हाय कर ना. म्हण हाय फ्रेंड्स. म्हण हाय फ्रेंड्स.
Hi friends.
मी देवांश.
मी देवांश.
मी नाव करतो.
मी नाव करतो.
अजी माझी उचल बबली गो. गोंडू गोंडू लाजती ग माझी बबडी. कशी लाजती. तू देवांश आहे? हं? तू शाळेत जातो? जातो? तुला आजी बाबाकडे करमत?
हा.
हा, विचार बाला आहे. संभाजीनगरलाच आवडत आहे ना?
जळगावला नाही, ऊन आहे, ऊन.
ऊन आहे का? असं आहे का? आणि तिथं एसी पण नाही ना?
नाही, इथं यायचं ते.
इथे एसीच आहे म्हणूनच बाळाला इथं आवडत आहे ना?
मी लढणार नाही.
हा, लढत नाही.
संभाजीनगरला.
हा, तो लढला नाही संभाजीनगरला, त्याला इथेच कलमत आहे की नाही? आहे ना बाबू? सांग ना, करमत ना?
हं.
ए, बाबा कुठं कुठे घेऊन जातो तुला?
फिरायला.
फिरायला घेऊन जाता कुठं?
इथून चक्कर मारून मला घेऊन येता.
हा का?
मला तिकडून काहीतरी खायला घेऊन येता, आईस्क्रीम खायला.
आईस्क्रीम घेऊन येता?
हं.
वा वा वा, लईच मज्जा आहे बाबा पेलूची. लईच मज्जा.
मी पण बाबा सोबत जातो. ये पा, याच्यातून चालतो. बोट.
हा.
बोट.
बोट आहे का? बोट मध्ये पोहतोय. बोट मध्ये पोहतोय.
बाबासोबत कुठे जातो?
फिरायला जातो, इकडून चक्कर मारतो, मग आईस्क्रीम घेऊन येतो.
काय खरं नाही हो.
आईस्क्रीम खातो.
बाबा.
हो.
बाबा मला छान छान खायला घेऊन येता.
लागतात ते टावेल.
नाही खात म्हण तो.
कोण खात?
फिरायला जातो म्हणतो, आहे ना?
तुम्ही लागताय, देऊच नका.
नाही.
बाबा, त्या टावेल त्याला ऐका.
हे का?
नाही, त्याला ऐका येतंय.
हे होय, हे.
याला ऐका, या दोरीला.
ह्या दोरीला अडका, अजून आम्हाला पोहायचंय, है ना?
दोरीला ऐका.
बर, बर, बर.
अजून आम्हाला पोहायचंय टपामध्ये.
असं करू का? आता पास झालं ना आता?
ना.
नाही?
ना.
नाही. अरे.
आणि सांग ना, अजून कुठे कुठे फिरतो तू?
थंड थंड कुलकुल आहे ना वर.
का रे बाबा, अजून कुठे कुठे घेऊन जाता तुला? गावाकडे घेऊन जाता का?
थंड थंड कुलकुल आहे पाणी.
हा, ते पाणी तर बरं आहे.
ए, तुला गावाकडे बाबांनी नेलं होतं हौदात पोहायला? हा, आपल्या गावाकड का रे?
किती थंड झालं.
काय झालं?
चला, बंद करा आता, पाणी नसून ये. चला बरं, संपलं आता, झालं पोहून. पोहून झालं आता. <laughs> आपण कुठे चाललो आता?
वॉटर
नाही, वॉटर पार्कला नाही, आपण आपल्या गार्डन मध्ये चाललो.
आपण कुठला?
आपण वॉटर पार्कला जाणार ना पप्पा उठल्यावर. उद्या, उद्या दुपारी जाणार आहे आम्ही म्हणा.
आपण गार्डन मध्ये चाललो.
कोणत्या गार्डन मध्ये चाललो?
आपल्या आपल्या आपल्या.
आपल्या आपल्या.
ए, चला.
चला, आता आम्ही चाललो आमच्या गार्डन मध्ये, आहे ना?
ए,
राणी कोणाची आहे?
माझे.
तुझी आहे? काय झालं? हा ना, सगळे काढून घेतले वाटतं.
कोणी काढून घेतले?
आले बाबा, त्याला किती लिंब आलेत, है ना?
आपण ते खाऊ शकतो.
हा, आपण ते खाऊ शकतो.
पिकले?
पिकले नाही अजून, पण पिकायचे.
नाही, आजीला म्हणलं की पिकले.
असं आहे का?
हा.
हा, बरेच लिंब आले. पडू नको. किती लिंब आले, भारी.
नाही. कुठे?
माझी चक्कर मारून चालव ना, येते का नाही चालवता? निघत नाही का? कसं असतं काय नाही. छान छान सायकल चालवतो भाऊ.
आणि आणि हे फुलाचं झाड.
अहो. आणि हे फुलाचं झाड आहे का? बापरे, माहीतच ना.
ती
पिप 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 पण वाजते का सायकलला?
नाही, येलं नाहीये ते.
नाहीये का?
ओ, त्या फुलाचं झाडामध्ये कुठे राहिले?
डायलॉग. असं काय करतीये? पिकलंय. डाळिंब आलंय झाडांना मस्त. किती भरलंय वर. आतून निघतं का हो आई लाल? भारी आलं पण लाल लाल. छान आलंय पण. लिंबोणीचं पण झाड आहे का इथं?
करवंदीच आहे ते.
हे का करवंदीचं झाड आहे आणि त्याला
लहान आहे.
मला लिंबोणीच वाटली होती.
डाळिंब आणले, डाळिंब.
तिथून तोडून.
हा, चला बाबा, केली बघायला.
हे पाहिजे.
इथं.
हॅलो फ्रेंड, आम्ही केलीच्या बागेत आलोय.
हा.
अरे, याला किती काय आले हो तोडते ना.
बोल ना आता, काय म्हंटला तू? सांग ना ते काय, त्यांना सांग ना काय आहे. तोडू नाही, सांग ना काय.
आले बाबा बा.
ए, फ्रेंड्सला सांग ना काय. हा, सांग आता काय ते.
केली.
केली का? आणि ते पलीकडच्या हातातलं काय?
चला. डाळिंब.
डाळिंब. आणि इकडे हे काय? हे काय, ह्या झाडाला काय?
शेंगा.
कसली शेंगे ही?
अरे, बनवायचं नाही.
कसली शेंगे ही?
बनवायची.
बनवायची, खायची शेंगे?
खायची. हा.
पण तिचं नाव काय आहे?
शिंगला.
शेंगोला नाही, शेवग्याची शेंग. <laughs> म्हणजे बबड शेंगला. हा, किती बरे आले. किती शेंगा बाई खरंच.
लवकर.
व्हिडिओ काढू. बर. आणि अजून कसले कसले झाड आहे आपल्या इथं? आजीला विचार हा, आजीला म्हणा, आजी, आपल्या इथे आपल्या बागेत कोणते कोणते झाड आहे?
आपल्या बागेत कसला कसलाय?
कतला कतला नाही, कसले कसले झाड आहे म्हण.
कशाची झाड आहे?
विचार ना आजी, म्हण, आजी, आपल्या बागेत कसले झाड आहे?
का? शेंगा.
शेवग्याच्या शेंगा.
शेंगा.
अरे.
किती इथं केवढी लांब शेंगी आहे बा. अजून इथे.
हा, अजून लावून.
बापरे, काय लांब आहे.
शेवग्याच्या शेंगा, लिमोनी,
आपला आपला बाबा गेलाय.
भोपला, डाळिंब, अजून
गुलाब.
लिंबू, लिंबूनीचं झाड आहे खरं आपल्याकडे. रामफळ, पेरू.
आणि पेलू आले नाहीये.
रामफळ किती आले होते हो खरंच आई.
हे बघ, इथे पेरू आला.
हा.
आता छोट पेलू आले.
हे बघा, आमचा देवांश कसा चढला झाडावरती. बागेत कोणते कोणते झाड आहे सांग बरं.
लिंबूचे.
अजून?
अजून शेंगाचे.
अजून अजून कोणतं आहे रे?
मला माहित आहे.
तुला माहिती ना, डाळिंबाचं आहे,
डाळिंबाचे.
पेरूच आहे. अजून?
हे बघ, एक छोटा तो पेलू उगलेला आहे.
हा ना, छोटासा पेरू उगलाय. आणि अजून लिंबू.
लिंबू उगला होता.
अजून रामफळ.
लांब.
पण आता रामफळाला रामफळ नाहीये म्हण. बोल ना तू.
आता केळीचं पण झाड आहे का रे तुमच्याकडे?
हा.
तुमचा बाग आहे हा?
हे
आपला आहे का तुमचा आहे?
आपलं आहे.
हा बरोबर. किती छान झाला आता शहाणा शहाणा मुलगा.
मम्मा,
हो?
तुला याला उंच जाऊन दाखव.
नको जाऊ ना इतक्या उंच. शी तिकडे गंदा गंदा. नका, वरती नाही जायचं. चला आपण जाऊ खाली. चला आपल्याला तिकडे जायचं. चला आता तिकडे मला फुलं दाखव ना तू.
कुठे?
फुलाचे झाड तर काय दाखवलं पण नाही. चल चल आपण फुलाचे झाड पाहू.
अरे मला जायचंय.
आले ना तर जाऊ ना, पण तिकडे बघ ना तू शेंगात झाडात अटक. चल ना.
अरे बाबा, देखो तरी.
हा काय आहे?
गार्डन वाणी दिसतोय ना मी?
हा गार्डन वाणी दिसतोय ना तू?
गार्डन वाणी.
<laughs> गार्डन वाणी दिसतो. चाल खाली ये.
हॅलो हॅलो हॅलो. हे पाटील झालं उगले.
हे पापलेट झाड उगले देव. हा तुळशीचं ना? हा
किती काय दिसते नाही एवढ्या जागा.
हा हे काय इथं किती बापरे किती हे सगळे तुळशीचेच रोप आहे.
अ? हो ना, आता काय काय दिसेना गं.
जाताना घेऊन जाते आता. हे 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 बाई हे सगळे.
इथे मोठा डेरा, हा मोठा डेरा होता ना तुळशीचा इथं.
हा आणि तिथं लोकांना भेटाना एक रोप साधं.
हो ना, मग मस्त असं आपण ना कसा काढ फोटो.
हे बेलाच झाड एवढं भारी झालं, लयच मस्त झालं हो खरंच.
अरे
किती छान झालं खरंच.
मेले मेले.
बाई ग, असं बेलाच झाड पाहिजे खरंच
आहे ना, मग आता आपल्याला झालं ना.
आपल्या स्वतःकडं.
चल नाहीये.
हा
बाबा. अरे बाबा.
हा कटिंग वाढली हो बाई, किती लवकर लवकर वाढत.
अरे बाबा, हे सायकल नाहीये, व्यायाम करायचं.
ते म्हणते कशी पळते बघ सायकल, सायकल कशी पळते बघ.
व्यायाम व्यायाम.
व्यायाम व्यायाम म्हणतो.
जवळ जवळ जवळ.
चला खाली लोळू नाही, चला.
नंतर उगतो पाऊस पडल्यावर. वर आहेत का?
हे कसलं आवळ्याचं आहे का?
आवळा आपणच आणलं का ते नर्सरी?
एवढं मोठं झालं, बापरे भारी झालं.
ते मोसंबी आहे हे.
आणि मोसंबी ही शेतावर एवढी पांगली का?
हा, तुळस तुळस शेतावर तुळस वाटत.
शेतावर काहीतरी आले. हा हे काय
हम्म.
अरे हात लावू नको, किल्ली आजच्या त्या टॉवल.
हम्म.
केले असतात का त्याच्यावर?
हम्म.
बरं आहे मग. इकडे जास्वंदी, हे नारळ,
नाही.
नारळाचं झाड हे. इकडे एक नारळ, आंब्याचं झाड, हे पेरूचं झाड, वरती लिंबाचं झाड,
अरे इथं पण पेरूचं झाड आहे.
हे जाईचे.
हे बघ.
हा, हे पहा पेरूचं झाड आहे.
अजून याला पेरू आले नाहीयेत.
हा ना, पेरू येतील ना मग.
म्हणून याची का?
याला उन्हाळ्यात जास्त फुलं यायचे पहिले, आता का म्हणून आले?
याला हे काय आता किती गज भरलं.
काय येत्या फुलत्या ना पण.
हो, आज सकाळी तोडे असं ना बाबा.
हा.
गज भरलं होतं सकाळच्या पारी पांढरं शुभ्र असतं.
हे रामफळाचं आहे. गवती चहा, हे गवती चहाचं झाड आहे. हे पाणी.
याला
हा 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 खरं काय भारी आलंय ते. कधी लावलं होतं?
खूप मोठं निघन, एवढं निघन, खूप मोठं निघणार आहे.
काढायचं खाली घेऊ का मी?
हा, पण तिकडं हे पा येल लगे तिकडं अजून वर पोरग झोपलेलं राहतं.
हा ना देवाने
लागलं काहीतरी याला. काय लागलं?
काही नाही लागलं.
नाही ना.
कसं उजाडला.
कमन कुठं, कमन कुठं आलं
काय लागलं? पायावर लागलं. काय लागलं? काय निघतंय आपल्याकडे? काय आहे?
का?
नाही उगा शेंडा.
नाही.
बापरे, काय भारी आलंय. रताळ एवढं मोठं झालं आणि त्याच्या बरोबर हे बी निघलं छोटस. कुठून आणला विळा तू?
बाई, तो भीमरावचा घेऊन आला.
<laughs> ए ते भीमराव काका बाबा मारतील बरं आपल्याला.
तुम्ही
कुठून विळा
त्यांचा त्याला लागणार ते.
ते विळा दिलाच नाही.
ती चांगली गोष्ट नाही आहे बा. व्हिडिओ तुला सगळे बघताय, सगळे म्हणतील देवांश वेडाच मुलगा आहे. विळा घेतो, देऊन दे मग मला, चल पटकन. देवांश तू ऐकत जा. हा हा, thank you.
हे घे.
हुशार मुलगा आहे माझा आहे बघ, देऊन टाकला विळा.
Thank you.
ऐकतो मम्माचं सगळं, शहाणा मुलगा आहे ना बाबू.
तिथं ठेवून येतो का तू बाबाचा?
ए चला,
हे घाण झालंय आता.
हा. हो. अच्छा, याला तर येत येत.
आपल्या इथं असं वाटत नाही शहरात राहतो आपण. मस्त गार्डन बिर्डन. काय करतोय तू? म्हण हॅलो फ्रेंड्स, मी शेती करतो. कसा म्हणतो तू? हॅलो फ्रेंड्स, मी शेती करतो.
ही दगड आहे इथं. हे या दगड निघलाय.
दगड निघल्यावर का आमच्या मातीत.
म्हणजे हे वाचतीन तिथं मला तर वाटते नक्की खाली रताळ निघतील त्या वाफ्यामध्ये.
हा ना. कशा तो?
ते तिकडं
लावलेलं आहे का असं?
लावलेले लावलेले होते, हेच आणलं फांदी दिली ती मधेंद्राजवळ आणि मग झाडं उपटून टाकले तर त्याला खांदलंय का रे यांनी?
हा नाही खरंच.
खाली नक्की रताळ मोठाले होत असतील. पाऊस आल्यावरती वाढायला बसले.
बरोबर आहे.
आता लावायला पाहिजे काही काही लावलं का.
आता तुझ्यासारखं
काय करतो म्हणला?
आता नाही घ्यायचं माझं विला.
माहित होत.
ते भीमराव काका तुला असे बदडतील ना. ते आपलं बाहेर घोटला. चल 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 चल, आपण जाऊ आता.
तर आम्ही गेलो होतो संभाजीनगरला, पण येता येता आमच्या गाडीचा ॲक्सिडेंट झाला. त्यामुळे मी खूप टेन्शनमध्ये होते आणि त्यामुळे आपले व्हिडिओ पण आले नाही इतक्या दिवस. आणि आम्हाला काही झालं नाही, फक्त गाडीचं थोडंसं नुकसान झालेलं आहे, त्यामुळे व्हिडिओ येत नव्हते. तर आता पुढचा व्हिडिओ टाकेल मी गाडीचा.